मी संजय जाधव, सातारा जिल्हा ग्रामीण पाणीपुरवठा कंत्राटदार संघटनेचा माजी जिल्हाध्यक्ष. आज आपण इथं सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमच्या प्रलंब गेले दोन वर्ष प्रलंबित असलेल्या देयकांच्या मागणीसाठी उपस्थित आहोत. यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाचे कंत्राटदार असतील, पाणीपुरवठा विभागाचे कंत्राटदार आहेत, तसेच जिल्हा परिषद बांधकाम विभागाला काम करणारे कंत्राटदार असतील, जलसंधारणचे काम करणारे कंत्राटदार असतील, या सर्व कंत्राटदारांच्या महाराष्ट्रामध्ये जवळपास एक लाख कोटीची देयके प्रलंबित आहेत. त्यामध्ये एकट्या सार्वजनिक बांधकाम विभागाचे शेहेचाळीस हजार कोटीची देणी बाकी आहेत, जलजीवन मिशनची बारा हजार कोटी देयके बाकी आहेत, तुमच्या जिल्हा परिषद ग्रामीण विकास यंत्रणेचे आठ हजार कोटीची देयके प्रलंबित आहेत. या सर्व प्रलंबित देयकांसाठी आम्ही वारंवार आंदोलनं करत आहोत, तरी देखील आमची दखल घेतली जात नाही. यासाठी आज अख्ख्या महाराष्ट्रभर पस्तीस जिल्ह्यांमध्ये सर्व जिल्हाधिकाऱ्यांसमोर एक दिवसाचं धरणे आंदोलन करण्यात येत आहे. शासनानं या गोष्टीची दखल घ्यावी आणि आमच्या मागण्या मान्य कराव्यात, नाहीतर यापुढे अजून तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल.
आज महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महा महासंघ, राज्य अभियंता संघटना आणि महाराष्ट्र ग्रामीण पाणी पुरवठा संघटना या सर्वांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही आज महा सर संपूर्ण महाराष्ट्रभर आज उपोषण करत धरणे आंदोलन करत आहोत. आज या धरणे आंदोलनाच्या मागचा आमचा हेतू हा आहे की महाराष्ट्र शासनानं आमचे गेले वर्षभर सर्व विभागाची, सार्वजनिक बांधकाम विभाग, पाणी पुरवठा विभाग, नगर परिषद, जिल्हा परिषद सर्व विभागाची आमची देणी थकवलेली आहेत. हजारो को नव्वद हजार कोटीची देणी थकवलेली आहेत. तर ही देणी आम्हाला त्वरित आठ दिवसात मिळावी आणि यासाठी आम्ही सर्वजण शासनाचा निषेध करत आहोत. आणि जर निधी आम्हाला आठ दिवसात निधी मिळाला नाही तर आम्ही यापुढे यापेक्षाही जास्त कठोर आंदोलन करू आणि शासनाला याचा उत्तर आम्हाला या शासनाला आम्हाला ह्याचा आम्हाला उत्तर उप धरणे आंदोलन उत्तर द्यावंच लागेल आणि आमच्या मागण्या मान्य कराव्याच लागतील, ही आमची शासनापुढं आम्ही विनंती करत आहोत. पण जर शासनाला आमचं ऐकलं तर आम्हाला पुन्हा आंदोलन करावं लागेल.